चीनमधल्या तियानजिन इथं आजपासून एस सी ओ अर्थात शांघाय सहकार्य संघटनेच्या पंचवीसाव्या शिखर परिषदेला सुरुवात झाली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेला उपस्थित. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यात महत्त्वपूर्ण द्विपक्षीय बैठक. व्यापार आणि गुंतवणूक वाढवण्यावर आणि व्यापारी तूट भरून काढण्यावर भर. भारत चीन सीमेवर शांतता आणि स्थैर्याचं वातावरण, परस्पर विश्वास आणि संवेदनशीलतेच्या आधारावर दोन्ही देशांमधील संबंध दृढ करण्यासाठी वचनबद्ध, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. गोंधळलेल्या आंतरराष्ट्रीय परिस्थितीत भारत आणि चीनची भूमिका महत्त्वाची, जगाच्या शांतता आणि समृद्धीसाठी योगदान देण्याची उभय देशांची ऐतिहासिक जबाबदारी, शी जिनपिंग. आज संपूर्ण जगाचं लक्ष भारतावर असून भारतात दडलेल्या संधींवर संपूर्ण जगाची नजर, मन की बातमध्ये पंतप्रधानांचं प्रतिपादन. मनोज जरांगे यांच्या मागण्यांसंदर्भात महाधिवक्त्यांसोबत मराठा आरक्षण उपसमितीची बैठक, कायदेशीर बाबी तपासण्याबाबत झाली चर्चा. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाचा आज तिसरा दिवस, मागण्या मान्य होत नसल्यानं उद्यापासून कडक उपोषणाचा इशारा. मनोज जरांगे यांच्या मागण्यांकडे सरकार सकारात्मकतेनं पाहत आहे, मात्र कुठलाही निर्णय संवैधानिक, कायदेशीर आणि दुसऱ्या समाजावर अन्याय करणारा नसेल हे पाहणं महत्त्वाचं, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. आणि राज्यात आज माहेरवाशीण गौराईचं उत्साहात आगमन, पाच दिवसांच्या गणरायांना निरोप.